चला, सर्वजण बसून इथं गप्पा मारताय. बघा काय करताय. मी सुद्धा बसलेली आहे इथं. आणि बघा, कैरींच्या झाडांना किती कैऱ्या लागलेल्या आहे. या बघा, खूपच कैऱ्या, मस्त छोट्या छोट्या कैऱ्या लागलेल्या आहे इथं. खूप सारे झाड आहेत आणि खूप साऱ्या झाडांना अशा कैऱ्या आणि इथं फुलांची झाडं पण आहेत. हे बघा. इकडे सर्व काही बाबा खेळत आहे राशूला. हे बघा, राशू मस्त खेळते. इथं काय गप्पा मारल्या जात आहे. सर्वजण बसून गप्पा मारताय इथं मस्तपैकी. आज मला बरं नाही म्हणून मी गपचूप बसलेली आहे. दवाखान्यात सुद्धा जायचं आहे. राशा मस्त खेळते तिच्या बाबासोबत. तर चला, सर्व फॅमिली कसे आहात? यूट्यूबची फॅमिली. तर चला बघा, मी आली इथं दवाखान्यात. आधी तर माझी BP check करताय. BP कमी होऊन जाते माझी, डायबिटीस आहे, त्याच्यामुळे डायबिटीससुद्धा चेक करायची मला. वाढली की कमी झाली ते कमी चेक करायचं आहे. त्यासाठी मी इथं दवाखान्यात आलेली आहे. इथं BP check केली गेली. नंतर इथं आली मी आता डायबिटीस चेक करायला. तर बघा, इथं असं हातामधून रक्त काढतात. डायबिटीस चेक करते मी इथं. नाव बिव सगळं काही लिहिलं, आधार कार्ड लागतं सोबत. आता कसं झालं आहे ना, प्रत्येक ठिकाणी आधार कार्डशिवाय काहीच होत नाही.
म्हणजे?
तर इथं आधार कार्ड दिलं, त्यानंतरच मग माझ्या आता इथं डायबिटीस चेक करताय. रिपोर्ट आता नाही देणार आहे, तर सोमवारी रिपोर्ट येणार आहे. जीव किती घाबरतो माझा, सुईला खूप जीव घाबरतो. आता एवढं इंजेक्शन भरून रक्त काढलं डायबिटीस चेक करण्यासाठी, तेव्हा ते रिपोर्ट भेटेल मला आता सोमवारी. तर सोमवारी परत मला यावं लागेल. तर बरं नाही त्यासाठी. तर मग आता चला, राकेशच करतोय स्वयंपाक. सुनबाईने चपात्या केल्या. सुनबाईने आणि नातबाईने चपात्या करून ठेवल्या. दवाखान्यात गेली तेवढ्यात. आणि आतून तर राशूला सांभाळलं तोपर्यंत राकेशने बघा मच्छी आणली. रविवारीच आणतो तो, असं काय नॉनव्हेज आणायचे असताना फक्त रविवारी आणतो, मग कोणत्याच वारीला आणत नाही. कधी कधी आणतो बुधवारी, फक्त रविवार आणि बुधवार बस. मग सोमवार, मंगळवार, त्यानंतर शुक्रवार, शनिवार आणि सोमवार हे इतके वार काहीच आणत नाही तो. तर फक्त बघा मच्छी मॅरिनेट करून ठेवून दिली त्याने. आता इथं भेजा बनवतोय तो. बघ, हा भेजा कसा करतात मस्तपैकी. त्याने काय केलेलं आहे, मी तेव्हा झोपलेली होती, मग दीदीने घेतलेला आहे हा व्हिडिओ. तर बघा, त्याने कांदे, अद्रक, लसूण, हिरव्या मिरच्या सर्व काही मस्तपैकी कुटून घेतलेलं आहे आणि ते मस्त परतून घेतलेलं आहे. अद्रक, लसूण, मसाला मस्त कुटून मग नंतर इथं फ्राय केलेला आहे. नंतर मग आता हा बघा, हा भेजा टाकलेला आहे इथं आणि खूप छान टेस्टी लागतो हा भेजा. मी तर काय कधी खाल्लेला नाही, पण राकेश हमेशा आणतो आणि तोच बनवतो आणि त्याला आवडतो. तर बघा, अशा प्रकारे त्याने हा बनवलेला आहे इथं, खूपच छान. आणि त्याला खूप छान मस्त स्वयंपाक करता येतो. पण त्याआधी तुम्ही किचन ओट्यावर पसारा बघून घ्या, त्याचं काम आम्हाला खूप मागं पडतं, कारण की खूप म्हणजे खूप पसारा करतो तो किचनवर. आपलं कसं असतं ना, एक काय काढलं का परत ते जागच्या जागी ठेवतो आपण, पण तसं राकेशच्या नाही तर खूप पसारा करतो, म्हणून त्याचं काम आम्हाला खूप महाग पडतं. आता मीठ टाकणार आहे तो इथं. सर्व काही मसाले फ्राय झाले, सर्व काही मस्त काही झालेले आणि थोडंसं पाणी टाकून देणार आहे आता. हे बघा, याच्यात पण थोडं मीठ. आणि मी तिकडे ना बाकीच्यांना खात नाही, त्यांच्यासाठी कोबी बनवते. इथं कोबी पण बनवली गेलेली आहे माझी. बघा, अशा प्रकारे बनवलं मस्तपैकी. थोडी चटणीसुद्धा टाकतोय तो. तर बघा, खूप छान मस्त झालेलं आहे. आता इथं झाकण ठेवणार आहे. आता थोडं बरं वाटायला लागलं, म्हटलं चला आज त्यासाठी व्हिडिओ टाकणार नव्हते मी, पण म्हटलं आता थोडंसं एडिटिंग करून देते आणि मग टाकला तो व्हिडिओ. आता इथं आहे ना राकेश मटण शिजायला टाकतोय. बघा, कांदे वगैरे सर्व काही त्याने फ्राय करून घेतले मस्तपैकी आणि आता इथं मटणसुद्धा टाकलं गेलेलं आहे. आणि साईडला त्याने ना गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आता थोडीशी हळद टाकली. थोडं मीठ पण टाकलं त्याने चवीनुसार, भाजी शिजायपुरतं. त्यानंतर आता साईडला बघ गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आता पाणीसुद्धा गरम केलेलं आहे. ते गरम पाणी आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. मस्तपैकी गरम पाणी करून टाकलेलं आहे इथं. त्यानंतर आता कुकरचं झाकण लावून देणार आहे. तर चला, आजपुरता हा एवढाच व्हिडिओ, भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. हे असं काही परतून घेतलेलं आहे. त्यानंतर कुकरचं झाकणसुद्धा इथं लावून घेतलेलं आहे. तर चला ताईंनो, व्हिडिओ पूर्ण बघा. आजपुरता हा एवढाच व्हिडिओ, भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.